नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं ANEETYA ARTS या आपल्या चॅनलला. आज मी तुमच्यासोबत ही खूप सुंदर अशी स्लीव्ज डिझाईन आणि बॅकनेक डिझाईन शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ANEETYA ARTS या आपल्या चॅनलला मी रोज एक नवीन sleeves design, back neck design, lehenga design, nauvari design अशा बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ शेअर करत असते. जर तुम्हाला असेच नवनवीन प्रकारचे छान छान व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ब्लाऊजसाठी मला मागच्या साईडला पानाचा शेप टाकायचा आहे. तर हा जो कापड आहे तो मी सरळ ठेवला आहे, जो मेन कापड आहे तो, आणि जो अस्तरचा आहे तो त्यावर ठेवलेला आहे. सरळ साईडला आपल्याला अस्तर जॉईन करायचा आहे. पहिले शिलाई करून घ्यायची आहे एक, आणि नंतर अस्तर आत टाकून वरच्या साईडला एक फिनिशिंग शिलाई द्यायची आहे. आता हा पानाचा शेप रेडी आहे. बाकीच्या अस्तरला शिलाई करून घ्यायची आहे आणि एक टिकली वर्कवाली लेस अशी मी लावलेली आहे. आता ही थोडी मला ऑड वाटत आहे, त्यामुळे मी हे काढून टाकणार आहे आणि दुसरी लेस लावणार आहे. ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटमध्ये समजेलच मी कुठली लेस लावलेली आहे ती. आता आपण स्लीव्ज डिझाईन बघूया. स्लीव्ज डिझाईनसाठी नेहमीप्रमाणे आपण जशी स्लीव्ज कटिंग करतो त्याचप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. जेवढी लेंथ आहे त्याच्यापेक्षा एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आपल्याला. आता माझी आता या स्लीव्हची तयार लेंथ मला अकरा इंच पाहिजे, तर मी थोडे एक्स्ट्राच घेतले आहे बारा इंच, आणि थोडा कापड सरळ करायचा आहे मला, म्हणून मी थोडं अर्धा इंच आणखी एक्स्ट्रा घेतली आहे. तुमची जेवढी स्लीव्ज तुम्हाला तयार पाहिजे त्यापेक्षा तुम्ही एक इंच एक्स्ट्रा घ्या. आता बघा, हा डबल फोल्ड केलेला आहे मी, दोन्ही स्लीव्ज सोबतच घेतलेला आहे आणि एक इंचाचं अंतर ठेवलेलं आहे. एक इंचाच्या अंतरावरून आपल्याला एक सरळ लाईन पाडून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जी लाईन आहे आपली त्याच्यापासून आपल्याला थोडं अंतर सोडायचं आहे आणि कटिंग करायचं आहे. जे आपण थोडं अंतर सोडलेलं आहे ते आपल्या शिलाईमध्ये जाईल, त्यासाठी मी थोडं आतमधूनच कापलेलं आहे. आता बघा, एवढे कटिंग करून झाल्यानंतर आपल्याला दोन अलग अलग पार्ट मिळतील. आता त्यामध्ये आपल्याला जेव्हा आपण डबल फोल्ड केला होता कापड तेव्हा आपण एक एक इंच एक्स्ट्रा घेतलं होतं. आता जेव्हा आपण सरळ करू तेव्हा दोन इंच होईल ते अंतर आणि दोन इंचाची आपल्याला डिझाईन टाकायची आहे. जो अस्तरचा भाग आहे तो मी आता जो आपला कापड आहे साडीचा त्याला जॉईन करून घेणार आहे. आता मधामधून एक कट दिलेला आहे मी. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला आणखी एक सरळ लाईन घ्यायची आहे आणि एक आडवी शिलाई करून घ्यायची आहे. अस्तर जो आहे तो आपल्याला मेन कापडला अटॅच करून घ्यायचा आहे. एक सरळ शिलाई घेऊन घ्या, व्यवस्थित करा, कापड खालीवर नाही झाला पाहिजे. हाताने प्रेस करायचा आहे आणि आपल्याला एक शिलाई करून घ्यायची आहे. साईडला शिलाई नाही करायची आहे, कारण की आपल्याला जो हा कापड आहे तो आणखी उलटासुद्धा करायचा आहे. त्यासाठी जो एक्स्ट्रा कापड आहे तो आपल्याला कटिंग करून काढून टाकायचा आहे आणि कापड आपल्याला सरळ करून घ्यायचा. वरच्या साईडला आपला ब्लाऊजचा कापड राहील आणि खाली जो आहे तो अस्तर राहील. आता वरून आपल्याला एक फिनिशिंग साईज शिलाई देऊन द्यायची आहे. एखाद्या नोकीला वस्तूने आपल्याला कॉर्नर वगैरे काढून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित शिलाई करायची आहे. कापड सरळ करायचं आहे, कुठलाच कापड ओढायचा नाही आहे, फक्त हाताने त्याला सरळ करून घ्यायचं आहे आणि पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे.
आता बघा, माझा एक पार्ट तयार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला अशाच प्रकारे आपल्याला स्लीवचे बाकीचे पार्ट तयार करून घ्यायचे आहे. आता मी जो बाकीचा कापड आहे तो आपला व्यवस्थित ठेवून ज्या पद्धतीने आपण हा पार्ट तयार केलेला आहे त्याच प्रकारे आपल्याला दुसरा पार्ट पण रेडी करून घ्यायचा आहे. व्यवस्थित फिनिशिंग सहित शिलाई करायची आहे. कुठेही रिंकल्स वगैरे नाही पडले पाहिजे किंवा कापड शिलाईमध्ये नाही दबला पाहिजे आपला. व्यवस्थित आपल्याला कापड सरळ करून करून शिलाई करून घ्यायची आहे. हाताने प्रेस करा जेणेकरून कापड जमा होणार नाही आणि कुठे सिलवट वगैरे पडणार नाही. आता माझा दुसरा पार्टसुद्धा रेडी आहे. या पद्धतीने दोन्ही पार्ट रेडी करून घ्यायचे आहे आपल्याला. आता आपल्याला डिझाईन बनवण्यासाठी साडीचा कापड लागतो. जर तुमच्याकडे साडीचा असेल तर तुम्ही साडीचा घ्या, जर तुमच्याकडे साडीचा नसेल तर तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये कुठलाही कलरचा घेऊ शकता. या डिझाईनसाठी आपल्याला थोडा वेगळ्या कलरचा कापड पाहिजे सारा. जर तुमच्याकडे साडीचा कापड नसेल तर तुम्ही सेम कलरने सुद्धा ही डिझाईन बनवू शकता. आता बघा, मी साडेतीन इंचाचा आडवा आणि साडेतीन इंचाचा उभा असा एक चौकोनी कापड घ्यायचा आपल्याला. दोन्ही साईडने साडेतीन साडेतीन इंच आहे हा. आता बघा, पहिले त्रिकोणी फोल्ड करायचा आहे, आणखी त्याला डबल फोल्ड करायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते मी, त्या पद्धतीने तुम्ही फोल्ड करा आणि काठाला शिलाई करून घ्या. आता मी इथे एक पेपर घेतलेला आहे. जेवढा आपला पेपर, जेवढ्या तुमच्या स्लीवची लांबी आहे तेवढ्या लांबीचा एक पेपर घ्यायचा आहे आणि रुंदीला दोन इंच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी एक पेपर घेतला आहे आणि दीड दीड इंचावर मार्किंग केली आहे. दीड दीड इंचावर आपल्याला हे जे आपण बटरफ्लाय बनवून घेतलेले आहेत ते असे लावून घ्यायचे आहे एकासमोर एक, आणि साईडने काठाकाठाला शिलाई करून घ्यायची आहे. आता जो आपण स्लीवचा पार्ट रेडी करून घेतलेला आहे तो त्यावर ठेवायचा आहे आणि आपलं जे अंतर आहे ते दोन इंच सुटलं पाहिजे. जे मधामध्ये जे डिझाईन आहे दोन इंचाची डिझाईन आली पाहिजे आणि जे बाकीचा जेवढाही एक्स्ट्रा कापड आहे ते तुम्ही शिलाईमध्ये दाबून घ्या. आता जी डिझाईन आहे आपल्याला ती फक्त आपल्याला दोन इंचाचीच असली पाहिजे. आता बघा, या पद्धतीने ठेवा आणि कॉर्नर कॉर्नरला शिलाई करून घ्या. आता माझे दोन्ही स्लीव्ज रेडी आहे. आता बघा, दोन इंचाची डिझाईन सोडून आपल्याला जो साईडचा कापड आहे रेड कलरचा त्यावर एक शिलाई करून घ्यायची आहे. या पद्धतीने माझ्या दोन्ही स्लीव्ज रेडी आहे. जेव्हा तुम्ही वरची शिलाई घेता तेव्हा अगदी काळजीपूर्वक शिलाई घ्या, कुठेही आपला कापड जमा नाही झाला पाहिजे. आता जो आपला पेपर आहे तो काढून घ्या. व्यवस्थित शिलाई नाही निघाली पाहिजे अशा पद्धतीने पेपर काढा. पेपर लवकर निघून जाईल. फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की आपला कापड वगैरे ओढला नाही गेला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही पेपर काढून घ्या. पूर्ण दोन्ही स्लीवचा पेपर काढून घेतला आहे मी. मी या चॅनलवर रोज नवनवीन व्हिडिओ शेअर करत असते. जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असेल किंवा पहिली वेळेस आले असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आता बघा, मी पेपर काढून घेतलेला आहे. जो आपला कापड आहे तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे आणि जो धागे आहे तो मधामधून कट करायचा आहे, जेणेकरून जो आपला अटॅच केलेला भाग आहे तो निघणार नाही. फक्त थोडे थोडे कट करून घ्यायचे. नाही केलं तरी चालेल, जेव्हा आपण बटन लावू तेव्हा केलं तरी चालेल तो. आता बघा, या पद्धतीने छान असे बॉक्स दिसतात. आता व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. लहान मोठे जर स्लीव्ज असेल तर तुम्ही व्यवस्थित कटिंग करून घ्या आणि एका साईडला खोल भाग देऊन नेहमीप्रमाणे आपल्याला स्लीव्ज जॉईन करून घ्यायची आहे. आता बघा, माझे स्लीव्ज रेडी आहे. आता याला मी शो बटन लावणार आहे. जर शो बटनच्या जागेवर तुम्हाला मोती लावायचे असेल तर तुम्ही मोतीसुद्धा लावू शकता. मोतीने पण खूप सुंदर दिसेल ती डिझाईन. ही जी समोर आलेली आहे डिझाईन ती ही स्लीव्हसाठी दिली होती, पण स्लीव्जला क्लायंटला डिझाईन पाहिजे होती, त्यासाठी जे वर्क दिलेलं आहे ते समोर आलेलं आहे आणि स्लीव्जला अशी आपण सुंदर एक डिझाईन तयार केलेली आहे. आता तुम्ही नोटीस केलं असेल की मी जी लेस लावली होती ती काढून टाकलेली आहे.
त्या
लेसच्या ऐवजी मी ही दुसरी लेस लावलेली आहे. आता या लेसचा जो शेड आहे तो थोडा लाईट आहे, त्यामुळे ही ब्लाऊजवर जी डिझाईन आहे त्या डिझाईनवर ही लेस मॅच झालेली आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा.
आणि व्हिडिओला लाईक करा.